वैजापूर शहरात महावितरणकडून विनापरवानगी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू असून विद्युत वाहिन्यांखालील फांद्या कापण्याच्या नावाखाली अनेक ठिकाणी संपूर्ण झाडेच तोडण्यात आली आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतर नगरपालिकेने महावितरणला नोटीस बजावून बेकायदेशीर वृक्षतोडीबाबत गुन्हा का दाखल करू नये असा सवाल केलाय. महावितरणचे शहर अभियंता चेतन लिहे यांनी नेहमीसाठी सबब देत काम खासगी एजन्सीकडे दिले आहे असे सांगितले. तोडलेली झाडे ट्रकने थेट सॉ मिलमध्ये पाठवली जात असल्याची चर्चा जोरात सुरू असून या माध्यमातून लाकूड विक्रीचा मोठा गैरव्यवहार सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातील झाड कापले तरी 50,000 रुपयांचा दंड करणारा वनविभाग शहरातील बेफाम वृक्षतोडीसमोर मात्र गप्प का, हा नागरिकांचा सवाल आहे. शासन एकीकडे वृक्ष लावा वृक्ष जगवाचा संदेश देतोय, अशातच शासनाच्या विभागांकडून सुरू असलेल्या बेधुंद वृक्षतोडीमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी वैजापूर शहरात जोर धरत आहे. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी भागवत विगोत, मुख्याधिकारी, वैजापूर नगर परिषद. वैजापूर नगर परिषदेअंतर्गत मागील 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड आपण केलेली आहे आणि जे वैजापूर शहरातून जाणारे वेगवेगळे महामार्ग आहेत, त्या महामार्गाच्या कडेनेही आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली आहे. त्यामुळे महामार्गाला एक सुंदर असं वृक्षराजी वाढलेले आहे. आणि यामध्ये जे MSEDCLच्या ज्या डिस्ट्रीब्युशन लाईन्स आहेत, मग त्या हाय टेन्शन लाईन असतील किंवा लो टेन्शन लाईन असतील, ह्या काही ठिकाणून गेलेल्या आहेत. त्या खाली जी झाडं आहेत त्या झाडांच्या फांद्या ज्या लाईनला डिस्टर्ब होतात त्या दृष्टीने छाटणं अपेक्षित आहे. परंतु MSEDCLनी स्टेशन रोडला जवळपास झाडं अर्ध्यातून कापून टाकलेली होती. त्यामुळे आपण MSEDCLला वृक्ष प्राधिकरण जो कायदा आहे 1975चा, त्या अंतर्गत वृक्ष अधिकारी म्हणून मुख्याधिकारी या ठिकाणी काम करतात आणि ह्या कायद्यान्वये आपण त्यांना ज्या ठेकेदारांनी ही झाडांची तोड केलेली आहे त्यावर गुन्हा दाखल करण्याची नोटीस इश्यू केलेली आहे आणि ज्या कंत्राटदारांनी हे काम केलेलं आहे, ज्यांनी वृक्षतोड केली, त्याविरोधात नक्कीच गुन्हा दाखल केला जाईल.